मी जयश्री भांडारकर, मी लाखनीमध्ये राहते. मी माझी फॅट लॉस जर्नी तुम्हा सर्वांसोबत शेअर करीत आहे. मी माझ्या फॅट लॉससाठी यूट्यूबवर व्हिडिओज बघत होते, त्यामध्येच मला नीताताईंचे व्हिडिओज दिसले. मी त्यांचे व्हिडिओज खूप पाहिले, सर्व सर्च केलं, त्यामध्ये मला खूप म्हणजे छान वाटलं, म्हणून मी त्यांचा व्हॉट्सअप नंबर होता त्यांच्या व्हिडिओजमध्ये, मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि मग त्यांच्याशी बोलले. मग नंतर त्यांनी मला त्यांच्या फॅट लॉस ग्रुपमध्ये ॲड केलं. मग मी त्यांच्या ते फॅट लॉसमध्ये ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर मी त्या योगा वगैरे करत होती. मी माझ्या म्हणजे त्या सवयीच वगैरे थोड्या ह्या केला. मग त्यानंतर मग नीताताईंनी त्यांचा ट्वेंटी वन डेजचा चॅलेंज तिथे सुरू केला होता. त्यामध्ये मग मी पार्टिसिपेट केला आणि ते एकवीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये मी माझ्यामध्ये खूप सारा बदल झाला, खूप रिझल्ट मला चांगले दिसले. मी ते सात त्यांचे दिलेले डाएट्स, त्यांचे दिलेले एक्सरसाइज, त्यांचे सगळे म्हणजे डिटॉक्स ड्रिंक, ते घरगुतीच असतात ते आपल्याकडे आणि आपण सगळे जे घरातले इन्ग्रेडियंट्स असतात किचनमधले ते त्याच्यामध्येच सगळे आपले डिटॉक्स ड्रिंक त्यांनी बनवलेले आहेत. घरचं डाएट, बाहेरचं काहीच आणायचं नसते. त्यामुळे मला खूप इझी झालं ते आणि मी ते स्ट्रिक्टली थोडं फॉलो पण केलं, त्याचा मला छान रिझल्ट पण मिळाला, त्यामुळे मला फायदा झाला आणि त्यामुळे मी म्हणजे ते कंटिन्यू सुरू ठेवायचंच हे केलं आणि नीता त्या हे सगळं शक्य झालं नीताताईंमुळे, म्हणून मी माझी ही जर्नी कंटिन्यू अशीच सुरू ठेवणार. आणि मी त्यामध्ये एकवीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये मी माझं थ्री के जी वेट कमी केलं आहे आणि मला ते आणखी परत करायचं आहे. आणि परत त्यांचे ते ते योगा क्लासेस आहेत बरेचसे, फेस योगा क्लास आहे आणि परत योगा क्लास, त्यांचं पर्सनल डाएट वगैरे आहे. आणि ते आपण त्यांना जर मॅसेज केलंच तर ते आपल्याला त्याबद्दल फॉलोअप पण देतात आणि आपल्याशी ते म्हणजे व्हॉट्सअपवर आपण मॅसेज केला तर ते आपल्याला आपण क म्हणजे हे पण देतात, त्यांचे फॉलो देतात. त्यामुळे मग का आपल्याला काही प्रॉब्लेम असला तरी आपण त्यांच्याशी शेअर करू शकतो किंवा आपण त्याबद्दल विचारू शकतो. त्यामुळे मला काही म्हणजे छान वाटलं त्यांच्याशी बोलून वगैरे आणि त्या ते खूप छान आहेत, त्यांच्यामुळे हे शक्य होत आहे आणि मी ते पूर्ण करणार आणि मला माझं परत वजन पा परत कमी करायचं आहे आणि मी हे असं कंटिन्यू चा सुरूच ठेवणार आहे. त्यामुळे मला त्यांचं खूप खूप धन्यवाद, thanks to you ताई. आणि हे असंच मी चालू ठेवणार. खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद.